हे पहा, उगाच नाही बरं का पाहुणं, असं दाखायला लागतंय. क्वालिटी आणि क्वांटिटी एकच नंबर. काय माल बघा, ह्यो माल, याला म्हणतात मोसंबी. आहे कशी तुमच्याकडे? हे बघा, हां, उगाच नाही दाखवायला लागतंय असं. हे पहा काय दिसतंय, अरे काय हे? हे बघा, सोनं आहे, सोनं नुसतं. असा लागतो माल, उगाच नाही. हे पहा, असं दाखवायला लागतंय बरं का. क्वालिटी आणि क्वांटिटी नाद करायचा नाही बरं का. हे पहा, असं दाखवायला लागतंय. काय हाय माल, याला म्हणतात माल. हाय का नाही? हे पहा, चौबाजूने झाड पूर्ण भरगच्च भरलेलं आहे. क्वालिटी बी काय आहे हे बघा, काय माल आहे, याला म्हणतात माल. असं दाखवायला लागते, उगाच गप्पा नाही. हे पहा कस काय क्वालिटी.